अवधूतचिन्तन श्री गुरुदेव समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज आहे गुरुवार आपल्या भक्ताचे जीवन आजपासून आनंदाने भरून जाईल त्याच्या जीवनात कोणत्याच गोष्टीला कमतरता राहणार नाही सर्व गोष्टी त्याच्या मनासारख्याच होतील कारण आज हा स्वामींचा अत्यंत शक्तिशाली व प्रभावी मंत्र आहे हा मंत्र स्वामी माऊलींचा खूप आवडीचा मंत्र आहे जो भक्त आज स्वामींचा हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करेल त्याच्यावर गुरु माऊली कृपा करतील हा मंत्र एवढा शक्तिशाली आहे की फक्त याच्या श्रवणानेच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुम्हाला स्वामी मौलींचा आशीर्वाद मिळेल स्वामी भक्तांनो आजपर्यंत तुम्ही खूप दुःख व त्रास सहन केला आहे परंतु आज पासून तुमचे जीवन असे काही बदलून जाईल की तुम्ही त्याचा स्वप्नामध्येही विचार केला नसेल स्वामी माऊलींनी खास तुमच्यासाठी हा मंत्र पाठवला आहे जो भक्त आज खूप विश्वासाने व श्रद्धेने स्वामी माऊलींचा हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करेल त्याच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील त्याचा कर्जाचा डोंगर क्षणात नष्ट होईल जो भक्त आज हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐकेल त्याला धनलाभ होणारच तुम्हाला आज कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनलाभ झाल्याशिवाय राहणारच नाही रह। हा मंत्र तुम्ही ऐकताच तुम्हाला खूप फायदे होतील या मंत्राने अनेक भक्तांच्या आर्थिक समस्या दूर केल्या आहेत तुमच्याही समस्या दूर व्हाव्या असे वाटत असेल तर तुम्ही हा मंत्र नक्की आवर्जून एकशे वे आठ वेळा श्रवण करा चला तर स्वामी भक्तांनो जास्त वेळ न लावता आजच्या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया ओम स्वामी समर्था संपत्ती सिद्धी i